काल वंचितचे अण्णा जाधव विकास जाधव यांनी मोर्चा आणला लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याबद्दल कोणाच तुंगत असताना माने परंतु मोर्चा काढल्यानंतर त्यांनी तो मोर्चा काढला मुद्दा आहे आणि मुद्दा क्रमांक दोन त्यांनी मोर्चामध्ये ज्या ज्या शिव्या दिल्या त्या पूर्णतः असंविधानिक शिव्या नेते होऊ शकत नाही तर त्या संपूर्ण शिव्यांमुळे भास्करचंद जाधव हे संपूर्ण महाराष्ट्राचे ने नेते आहेत म्हणजे आमच्या पक्ष पक्षाचे होते संपूर्ण महाराष्ट्राची त्यांच्यावर निगी देऊन संपूर्ण जाती होती कोकणचे नेते आहेत गुवाहागरचे विद्यमान त्या आमदार आहेत आणि अशा लोक लोकाभिमुख जो लोकप्रतिनिधी आहे अशा माणसाला जाणीवपूर्वक बदनाम करण्यासाठी त्याला राजकीयदृष्टी अडचण करण्यासाठी आणि त्याला कुठेतरी एका विशिष्ट जातीच्या समोर त्याला कुठेतरी त्यांची मानवनी व्हावी अशा प्रकारचा तो संपूर्ण मोर्चा होता आणि ह्या मोर्चामध्ये त्या लोकांनी जे शिबे दिल्या या संदर्भात पोलिसांना आम्ही काय जाऊन आलो त्यांनी काही लोकांवर गुन्हा दाखल केलाय काही लोकांवर आज आता आज आम्ही निवेदन जसं इथे देतोय तसं तिथे जाऊन देतोय ते उर्वरित काम पोलीस करतील परंतु आपल्याकडे आम्हाला असा अशी अपेक्षा आहे की असे जे मोर्चे निघतात हे तुम्ही परवानगी पोलीस स्टेशन आमच्याकडून परवानगी वाचत जेव्हा जेव्हा असे मोर्चे निघतात तर अशा असंविधानी ज्या शिवाय देणारी लोक आहेत यांना कुठेतरी वचन असलं पाहिजे आपल्या चिपळूण तालुक्यातली किंवा चिपळूण मधली जो जातीय सडोका आहे तो व्यवस्थित राहायला पाहिजे आणि हा सळोका आजपर्यंत आता तुम्हाला म्हणते अडीच तीन वर्ष झाली कुठे अशा प्रकारे वर्तवणूक किंवा वागणूक किंवा बोलणं झालेलं जवळजवळ दोन तीन तीन इलेक्शन होऊन सुद्धा गेले आपल्या भारतीय पण असं सगळं होत असताना हा जो काय मोर्चा मोर्चा निघाला हा चिपळूण शहराला नव्हे चिपळूण तालुक्याला गोळगाव तालुक्याला काळीमा पाषणात मोर्चा आहे आणि आमच्या सगळ्यांच्या भावना अतिशय कडक आहे फक्त आता काय झालंय की शेख म्हणाले की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही त्यांनी बिघडवली म्हणून म्हणून हा सगळा महामाग पूर्ण शांत आहे त्याच्या आधीची दगडफेक वगैरे हा सगळा विषय तुम्हाला माहिती आहे किंवा तुम्ही तो, तो सगळा टीव्हीवर वगैरे बघितलेला आहे इतक्या संतप्त भावना सगळ्यांच्या झालेल्या म्हणून आणि ह्या समजा भावना या लिखाणाच्या माध्यमातून आम्ही तुमच्या आणून देतोय सगळे मानव मंडळी ते निवेदन तुम्ही स्वीकारावं आणि त्याच्यानंतर उर्वरितची कारवाई आहे जी अपुरी कारवाई झालेली आहे तिकडे कारवाई पूर्ण जाधव जिल्हा परिषद विरोधी पक्ष नेते गेले आठ टर्म आमदारकी म्हणून त्यांना विभागाचं नेतृत्व केलेलं आहे आणि जो काही प्रकार आहे का सांगितलं जातोय त्याला कुठलाही पुरावा नाही आणि आम्ही सर्व कार्यकर्ते गेले वीस पंचवीस वर्ष भास्करांवरून काम करतोय भास्करराव सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांना बरोबर घेऊन आज आम्ही देखील बहुजन समाजाचे अनेक कार्यकर्ते आहोत आज अनेक मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत अनेक समाजाचे कार्यकर्ते वेगवेगळ्या समाजाचे कार्यकर्ते आहेत आरक्षणामधले कार्यकर्ते या सगळ्यांना घेऊन बरोबर जाणार असं एक नेतृत्व आहे निवडणुकीच्या राजकीय हेतून त्यांना आज बदनाम केलं जातंय कारण की विरोधी नेते आज तुम्ही बघितलं तर विधानसभेमध्ये की प्रभावी विरोधी पक्षनेता म्हणून काम करणारे भास्करराव आहेत निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी घडल्या असं म्हणतात त्याला कुठलाही ठोस पुरावा नाही आज तिथे सांगतात की बाबा कुणाला दाखल करणार तर एकही पुरावा पोलिसांकडे नाही काही कोणाकडे नाही आणि मुळात आमचं म्हणणं अशा पद्धतीने कुठलं उत्तर वास्तवन केलेलं नाही असं असताना मी तर तर साहेब अभिनंदन करेन की काय समाजाचं की आमच्या इथले जे स्थानिक समाजाची मंडळी आहेत सगळ्यांनी या विषयाला विरोध केला की या मोर्चाला विरोध केला की अशा पद्धतीचा मोर्चा व्हायला नाही पाहिजे आणि खरोखर सर्व आमच्या शिपणमध्ये दोन्ही समाजामध्ये चांगला सहयोग आहे आज सर आज शेती लोकांनी काल कोणत्या प्रकारे परवानगी नसताना जे भास्तव असून आम्ही शोधले आम्ही शिवसैनिकांना आम्ही केसला नाही आमच्या अनेक गुन्हे आणखी चार गुन्हे होतील आम्ही देखील त्याच पद्धतीने उत्तर देऊ ते दीडशे रोगी घेऊन आम्ही हजारो रोगी घेऊन रस्त्यावर उतरू आणि मग तो काही घटनाचे काही निर्माण होतो त्याला प्रशासन आणि प्रशासन करायला परवानगी नव्हती तर त्यांचा काल उद्या अटका लागणार काल मोर्चा फोन घ्यायला लागला जात असताना अशी माजी मंत्र्यांच्या विरोधात अशा पद्धतीचं वातावरण क्रिएट होतात आणि आज ज्या वेळेला तिथली परिस्थिती अशी आहे की आपण जमावबंदीचा आदेश असताना असं होतंय आणि वातावरण देशातून काही समीकरण का भडका होऊ शकतो हे माहीत असताना आपल्या प्रशासनानं कुठली ऍक्शन घेतली आपल्याला आठवायला पाहिजे होतं तुम्ही कसं काय म्हणतो की कोण चालवते की सामाजिक आम्ही आज आलोय आमचे तालुका पण आमचे प्रशांतजी यादव आहेत महाविकास आघाडी म्हणून आम्ही इथे आलोय शिवसेनेची ताकद आहेत पण महाविकास आघाडी म्हणून एकत्र येतोय सगळ्यात महत्वाचा मुद्दा साहेब कायद्याने आम्हाला प्लीज त्याचं उत्तर द्या आपलं अभिनंदन आहे की आपण म्हणाला की आम्ही त्या मोर्चाला परवानगी दिली नव्हती जमावबंदी होती या दोन गोष्टी असताना बहादूर शेत पासून पोलीस संरक्षणामध्ये शिविगाळ जर संपूर्ण असते लोकांना ऐकण्याला लाभ वाटत होती अशा पद्धती मोर्चा असताना आता यादव साहेब म्हणाल्याप्रमाणे बहादुर शेत पासून दहा शंभर पावलं चाललं तर काय वाढवण्यात आलं नाही एवढं कृपया आम्हाला सांगा बाबा आपण पुढची विषय असेल साहेब हे कोणत्या ना मुद्दाम त्यामध्ये खडा दाखवून म्हणजे तुम्ही शिव द्या आणि आम्ही पण शिवसेने चिरलो तर तिथे मारामार माराण व्हावी हे हेतू पुरस्कार हे आम्ही कधी बांधगडी घेऊ शकतो पण आम्हाला सांगण्यात आला हे काय नाही आता हे जो मग प्रश्न घेतो का पोलिसांनी का थांबवला नाही आपण एकदा आम्हाला सुद्धा पत्र येत की आमच्या घरी पत्र येतं की तुम्ही असं असं करू नका आम्ही शांतते तो विषय संपवतो पाल मोर्चा काढा उद्धवजी स्पष्ट सगळ्यांना आदेश केला की अशिष आम्ही थांबवले पहिलं आपण जे काही दहा तारखेला एक मोर्चा होता आणि बारा तारखेला त्या दोन्ही मोर्चाला पहिल्यांदा पोलिसांच्या औषधी मिळाल्या होत्या आणि आपण दोन्हीला परवानगी दिली होती त्याच्यानंतर पोलिसांनी त्या काही काही जो गुन्हा झाला असेल त्याच्यात ते आरोपी पकडले आणि त्याच्यातले जे काही त्यांच्या तपासात काय गोष्टी त्यांच्या त्यांच्या असतील त्यांनी या मोर्चाला त्यांनी परवानगी देऊ नये अशा पद्धतीचं पत्र आपल्याला दिलं आपण दहा तारखेलाच या परवानगी दहा तारखेला या मोर्चाला ना परवानगी नाही या पद्धतीचं परवानगी आपण नाकारलेली आहे आता त्यातही जा। त्यांनी काढल्यानंतर त्यांना कुठले कलम लावता येतील आणि म्हणजे कठोर कशी कारवाई करता येईल पोलिसांची आम्ही ते चर्चा करू की याच्यामध्ये हा मोर्चा कशा पद्धतीने का निघाला आणि साहेब हे कारख मेन तुम्हाला एक कार सोपावला साहेब कार सोपावला परवानगी नाकारली बरोबर परवानगी नाकारण्याची प्रत पोलीस स्टेशनला गेली पोलीस स्टेशनला परत गेल्यानंतर ज्या ठिकाणून मोर्चाला सुरुवात झाली त्याच ठिकाणी तो मोर्चा थांबणं गरजेचं होतं काल संध्याकाळी सादर करायला एक झाला तुम्ही जे अहवाल सांगता तुम्ही किती क्विक डिसिजन घेऊ शकता याची मला कल्पना आहे आतापर्यंत तुम्ही घेतलेले ही गोष्ट काय तुमच्या नजरे आठ नजर अंदाज करण्यासारखी नोकरी आणि तुम्ही करणारे नाही पण तुम्ही घेतले मी निश्चितपणे तुम्ही घेतली म्हणजे तिथून चालत तिथपर येतो एखाद्या समाजाच्या विरोधात एखाद्या नेत्याच्या विरोधात अशी बदनामी करत शिवीकार करत येताना राज्याचा आम्ही स्वयं ठेवलो ना जर स्वयं सुटलं असतं काय प्रकार काय तुमच्या नेत्यानं जातो तुम्ही काय झोपलेत काय सांगायचं म्हणजे येणार आहे तुमच्यावरती उभे राहणार आहे अशा परिस्थितीमध्ये ही केवळ गोष्ट घडते तुम्ही साधारण लगेच ऍक्शन तेव्हा बोलायला पाहिजे होत की आता आज तुम्ही आम्हाला दुसऱ्या ज्या मुद्दे मोर्चा काढत ना मोर्चामध्ये एवढी शिबिरं आणत होती आणि तरी तो मोर्चा अडवला का साहेब लोकांनी व्हिडिओ काढून आम्हाला पाठवले सुट्टी पाठवली लोकांनी बघा झालं चिपूर मधलं रामपूर पाट्यावरती तिथे उतरून ते काय करतो होते घोटाळ्या देत होते तिकडनं सात ते आठ गाड्या एक मिनिट पॅसेंजुड एक मिनिट सात ते आठ गाड्या पुढे सात ते आठ गाड्या पुढे हिची गाडी पुढे आणि पुढे त्यांची व्हॅन मागे तसं असं वाटत होतं की यांना संरक्षण पुढेच देता आमच्या खोच आमच्या आम्ही जो काही काय केलं असत्रा बघायला येते काय झाला तर मी ऍक्ट्रेस नाही हेच येतो होता तुम्ही हे चालू असताना रस्त्याना येत असताना तिथं जाऊन डीवायस सांगतो की प्रांताने असं नाकारलंय तुम्ही इथं जाऊ शकत नाही काय कसं दोन तास मोर्चे म्हणाल्याप्रमाणे आमच्या मधील कोणी बौद्ध बांधव

कलेक्टर नंतर मग पोलिसांनी तुम्हाला तात्काळ अहवाल द्यायला हवा काय तुम्ही दिलेल्या पत्राचं किंवा तुम्ही दिलेल्या निर्देशांचं उल्लंघन झालं त्यामध्ये लोक किती होते एवढ्या लोकांना एवढ्या पोलीस प्रशासनाला आवडणं अवघड नव्हतं याचा अर्थ काय पोलीस प्रशासन सामील होतं की काय कशाला लागली ना आपल्या स्तरावर ताबडतोब त्यांच्या प्रमुख आहात तुम्ही ताबडतोब त्यांचा येऊन त्याच्यावर ऍक्शन घ्यायला हवी ते आमच्या निवेदनाने आमची वाट कशाला

तथा कधी जो प्रकार घडलेला नाही तो प्रकार घडला असता या पद्धतीचे काही काय परवानगी वगैरे काही विषय करतायत तर त्यांना देखील परवानगी जे करतात त्याला माझा प्रश्न आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या विरोधात प्रशासन त्याला कायम पाठीशी घालते की त्यांना ताकद देते असा स्पष्ट आलो नाही आणि सर जर हे परवानगी असताना जर मोर्चा झाला तर त्या लोकांना कारवाई होणार व्हायलाच पाहिजे आणि जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी आपल्यावर माहिती असेल ऐंशी टक्के ह्या समाजातील लोकांनी त्यांना विरोध केला त्यांच्या लक्षात आलेल्या गोष्टी समजावून सांगितलं की हा निव्वळ विकास जाधव हे निव्वळ काहीतरी सणवाजी करतात म्हणून त्या लोकांनी जाहीर पत्र काढलं आणि त्याला विरोध केला ते लोक सामील झाले आजचे शंभरनी गिरशेन जवळजवळ नाही म्हटला तीनशे साडेतीनशे चारशे लोक झाली असती पण त्या लोकांनी विरोध केला नाही ते लोक मान्य हे समाजकंट काही लोक त्यांनी मानलं नाही सुद्धा मानलं नाही का त्याच्यासाठी जेव्हा या गोष्टी लक्षात आल्यानंतर आम्ही परवानगी आता विषय येतो की परवानगी नसताना कडक पण साहेब आम्ही आता निवेदन करतो विषय असा झाला असता जर ह्याच परिस्थितीमध्ये त्यांनी जेव्हा शिवरायाला सोबत केली परवानगी नसताना सुद्धा आणि जर भास्कररावांचे हे कार्यकर्ते आम्ही आज आलो त्याच्यामध्ये तीस टक्के तरी लोक त्या समाजाचे लोक आहेत आमच्या कार्यकर्ते पण आणि जर तो दुत्रमुख दाखवणार इथं जर प्रकार काही घडले असले तर काय करणार माझं गरम असताना मागच्या तीन घटनाच्या पोलिसांनी सांगितलं एक मिनिट पोलिसांनी जर कारवाई केली नाही तुमच्याकडून आदेशाचं पाय मध्ये आलेले आहे पोलिसांकडनं तर पोलिसांवर काय कारवाई होणार ते सांगा तुम्ही आम्हाला पहिली गोष्ट काय आहे की पोलीस तुम्ही जे सांगताय किंवा प्रशासन सांगताय ते जर यात कोण असतं तर परवा दिवशी पोलिसांनी इमिडिएटली एनओसी नाकारली आणि आम्ही पण परवानगी नाकारी तुम्हाला ऐकायला असेल की पहिली गोष्ट ते ते केलेलं आहे आणि या तपासातल्या पण काही गोष्टी ह्या ज्या त्यांनी त्यांची जी पहिली मागणी होती त्या एक महिन्यापासूनची मागणी की याच्यासाठी अट्रोसिटी गुन्हा करा, करा हे करा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई पोलिसांनी त्याच्या सांगण्यावरून किंवा त्याच्या खोट्या आरोपावरून केलेली नाहीये हे एक पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की त्याच्यातले आरोप अटक घेतलेले हळूहळू त्याच्यातल्या पुढच्या गोष्टी समोर येतील की ज्याच्यामध्ये काय सत्यता आहे की बऱ्यापैकी काही लोकांना कळली असेल ती सत्यता आणि कुठंपर्यंत ती जाऊ शकेल ह्या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित तपास मला या सगळ्यामध्ये एकच विषय आहे की आतापर्यंत तुम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणी योग्य वेळेला योग्य डिसिजन घेतला कालच्या वातावरणाची आपल्याला कल्पना होती प्रशासनाला कल्पना होती अशा पद्धतीचं वातावरण दूषित करण्याचं जे चित्र आहे हे कित्येक दिवस रंगवलं जातं हे आपल्याला माहित होतं आमचं म्हणणं होतं की पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा जर ते भाषण करत असेल तर तिथल्या तिथे अटकावायला लागते काय होत की या सगळ्यांची कुणीतरी अशा पद्धतीचं उचलून उठला कोणावरती करत गेला आपली संस्कृतीने तुम्ही आत करून दिलेलं म्हणून आम्ही आमच्या नेत्यांनी लोकांना आमच्या कार्यकर्त्यांना म्हणून जर चांगली असताना तर त्यांचा वेगळा होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळा प्रकार विकास गेला असता आणि हे सामाजिक आठवण कधी लागलं नाही चिपळूणमध्ये की नाही पोलिसांना मोर्चाला परवानगी

कागदपत्रिक टोटली तुमच्याकडे आहे सगळ्यांकडे आम्ही टोटली परवानगी भास्करांनी काल सही घेऊन कार्यक्रम थांबवलं म्हणून नाही तर का खूप वेगळा प्रकार झाला असता वेगळा मेसेज गेला असता बोललं भांगड झाले ते एक वेगळं त्या ठिकाणी आला असता आणि वेगळा मेसेज संपूर्ण गेला साहेब दोन दिवसापूर्वी जेव्हा तुम्हाला आम्ही निवेदन देणार आलो बांगले आमदार होते त्यांना तिकडून आम्ही डीएसपी ऑफिसला गेलो तिथे चर्चा झाली तो स्वतः डीएसपी बोलले आम्ही परवानगी नाकारली आहे साहेबांनी विचारलं जर मोर्चा तर काय आम्ही त्याला त्वरित अटक करणार आमच्या समोर तुला सांगितलं माझ्या साहेबांनी मग तुम्ही अटक का केली नाही साहेबच्या एवढं बोलले काय साहेब तुमच्यावर दबाव देण्यावरून तेवढंच झालं त्याला आम्ही नाकार दिल्या करतो की प्रांताने सुद्धा आम्ही सुद्धा तर त्याला आम्ही अटक करणार आम्हाला आमदारांनाही सांगायचं मग अटक का केली नाही त्यांना जमावबंदीचा जमावबंदीचा आदेश असताना सुद्धा मोर्चे होतात आपल्याला परवानगी नसताना अनेकांनी उपोषण केलं आपण त्यांना सहकार्य केलेलं आहे अनऑफिशे आम्ही तुम्हाला काही भेटलेलं आहे काही आपण त्या सावड्यात त्या प्रकरणात पण ज्यावेळेला अशा पद्धतीचं वातावरण दूषित करणारी शिविर आणि पोलिस स्टेशन सोबण्या शक्यता होते आणि एक माझी मंत्री आणि आमदार यांच्या विरोधात होते स्टेट प्रशासन आणि हे बघायची भूमिका याची आम्हाला आम्ही तीव्र म्हणजे निषेधपणे नावे आणि पोलीस विभागाला या शब्दात तुम्हाला परवानगी नाही आणि तुम्ही कायद्याचं उल्लंघन करता हे पण जागा तुमचं प्रशासनाचा कोण अधिकारी गेला तिथं सगळं पकड असं ना विषय संपला असतात विषय झाला असतात कमीत कमी या गोष्टी साहेब कसं आहे माहिती का सगळ्यांनी आता आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत मुळामध्ये आम्हाला माहिती आपण चिपणाला ओळखता गेली बत्तीस वर्ष जो माणूस लोकप्रतिनिधी एकोणीशे ब्याण्णव पासून लोकप्रतिनिधी आहे शिवसेनेसारख्या आजी लोकचं जहाल आहे आणि नव्वद च्या काळात शिवसेना त्यावेळेच्या शिवसेनेचं जेव्हा माणूस नेतृत्व करतोय लोकप्रिय म्हणून काम करतोय बत्तीस वर्ष तोडून एखादाही एवढं आक्रमक भाषण करतात ते पण कधी भाषणामध्ये कोणाच्या विरुद्ध अशा पद्धतीने संवैधानिक गेले हो अशा माणसाच्या विरोधात अशा पद्धतीने मोर्चे निघतात अशा पद्धतीने गोष्टी घडतात आता तालुक्यांचे म्हणाले दोन तीन वेळा हे प्रकार वेगवेगळ्या माध्यमातून घडतात आपण सांगताय आम्ही परवानगी नाकारली परवानगी नाकारली पण तुम्ही आम्ही नाकारतोय तुम्ही आम्ही मारल्यान कर तो तू रडल्या असा एक प्रकार होता ना आमचे एवढी किती चर्चा केली तरी कमी आहे आमचं हे निवेदन आपण स्वीकारावं आणि पोलिसांकडून आम्हाला काय ते ह्या बाबतीत कारवाई आपण कारवाई व्हावी आम्हाला त्यांनी कायदा आमचा केला कारण अरे तिकडे जागा कुठे खापे गेला निवेदनाची दखल घ्या एवढं मात्र नको निवेदनाची दखल घ्यायचं